नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. केंद्रीय पथकाकडून महापुराची पाहणी. आवार पिंपरीतील शेती, शाळा, अंगणवाडी व पुलाची केंद्रीय पथकाकडून पाहणी. शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले. 5 महिन्यानंतर सरकार जागे झाले. शेतकऱ्यांना थेट मदत करण्याऐवजी पाहणी दौऱ्याचा फार्स. आवार पिंपरीतील पूरग्रस्त नुकसानीचे वस्तुनिष्ठ मूल्यमापन झाले, मात्र मदत कधी? अहवाल सादर होणार केंद्र सरकारकडे. महापुरातील नुकसान भरपाईचा मार्ग मोकळा होणार का? शेतकऱ्यांचे लागले लक्ष.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
धोंडीराम दत्तात्रय कुलकर्णी,
गाव
वाघे गव्हाण.
बरं, ह्या पुराच्या पाण्यामध्ये तुमचं काय काय नुकसान झालं? पुराचं पाणी कुठवर आलं होतं?
ज्वारी 2 क्विंटल भिजून उगवून आली.
नाही, 1.5 लाखाची म्हैस, 9 महिन्याची गाभण,
बर.
2 गाया सव्वा सव्वा लाखाच्या गाभण गेलेल्या.
या बातमीचे प्रायोजक आहेत box cricket turf Paranda. Cricket प्रेमींसाठी 35 फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, 8237595982. आता बातमी विस्ताराने. सप्टेंबर महिन्यात आलेल्या महापुरामुळे परंडा तालुक्यातील नदीकाठच्या शेकडो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले. मात्र 5 महिन्यानंतर सरकार जागे झाले आहे. परंडा तालुक्यातील आवार पिंपरी गावात गुरुवारी केंद्रीय पथकानं भेट देत महापुरामुळे झालेल्या भीषण नुकसानीची पाहणी केली आहे. सप्टेंबर महिन्यात आलेल्या महापुरात तालुक्यातील सुपीक शेतजमीन खरडून गेली. जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडी उद्ध्वस्त झाल्या. या सगळ्या नुकसानीचा प्रत्यक्ष आढावा घेण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं नियुक्त केलेले केंद्रीय पथकाने आवार पिंपरी येथे भेट देऊन पाहणी केली. महापुरात परंडा तालुक्यातील नदी काठच्या गावातील अनेक जनावरे वाहून गेली. जमिनी खरडून गेल्या, अनेक विहिरींमध्ये गाळ भरले, घरात, शाळेत, अंगणवाडीत पाणी शिरले, सगळीकडे हाहाकार उडाला होता. महसूल कृषी विभागाच्या वतीने पंचनामे करण्यात आले, मात्र काही शेतकऱ्यांचे पंचनामे केले नाही तर काही शेतकऱ्यांचे पंचनामे दाखल झाले नसल्यानं वंचित राहिलेले शेतकरी तहसीलदार यांच्याकडे हेलपाटे मारित आहेत. आवार पिंपरी येथे आलेल्या पथकानं जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, दुधना नदीवरील पूल, खरडून गेलेल्या जमिनीची पाहणी केली. या पाहणी दौऱ्यात तहसीलदार, गट विकास अधिकारी, कृषी अधिकारी, शिक्षण विभागाचे अधिकारी तसेच अभियंते आणि तांत्रिक तज्ज्ञ उपस्थित होते. या पाहणीचा सविस्तर अहवाल थेट केंद्र सरकारकडे पाठवला जाणार आहे. याच अहवालावर शेतकऱ्यांना आर्थिक मदत, पूल, शाळा, रस्त्यांच्या पुनर्बांधणीचा निधी ठरणार असल्याचं म्हटलं जात आहे. पाहणी झाली, पण भरपाई कधी मिळणार हा सवाल शेतकऱ्यांतून उपस्थित केला जात आहे.
ते 2 वाजता पाणी आलं.
काय तुम्हाला अंदाज पाण्याचा कळाला नाही का?
काय कळत नाही, पाऊस चालू होता, मला काय समजलं नाही.
हां.
1.5 लाखाची म्हैस, 9 महिन्याची गाभण,
बर.
2 गाया सव्वा सव्वा लाखाच्या गाभण गेलेल्या.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.